आमचे डिरेक्टर, ज्यांना आम्ही खरंच खूप त्रास देत असतो आणि यांनी स्पेशल व्हिडिओ पण टाकलाय किती त्रास देतो आम्ही यांना. सो यांना जरा विचारूया की आम्ही काय त्रास होतोय तुम्हाला नेमकं.
अभिनेत्री जुई गडकरी व अभिनेता अमित भानुशाली यांची मुख्य भूमिका असलेली ठरलं तर मग या मालिकेने फार कमी काळात प्रेक्षकांच्या मनात घर केलं. तर सायली अर्जुनमधील गोड नोकझोक अनेकदा प्रेक्षकांना पाहायला मिळत असते. त्यामुळे मालिकेसह सायली अर्जुनचाही मोठा चाहता वर्ग आहे. सध्या मालिकेत सायली अर्जुन माथेरान येथे हनीमूनला गेले असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या दोघांमधील रोमॅन्टिक सीन्स कधी पाहायला मिळणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. तर काही दिवसांपूर्वीच अर्जुनचाच म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली याचा वाढदिवस पार पडला. यानिमित्ताने अमितने इंस्टाग्रामवर लाईव्ह सेशन घेऊन प्रेक्षकांचे आभार मानले. इंस्टाग्राम लाईव्ह दरम्यान अमितसह जुई व मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले यांनीही प्रेक्षकांबरोबर संवाद साधला. तर लाईव्हच्या सुरुवातीला अमितने सांगितलं की आम्ही आमच्या दिग्दर्शकाला खूप त्रास देतो आणि याचा व्हिडिओ देखील त्यांनी बनवला होता. आणि अमितने दिग्दर्शक सचिन गोखले यांना आम्ही तुम्हाला काय त्रास देतो असा प्रश्न विचारला. यावर दिग्दर्शकांनी काय उत्तर दिलंय पाहूयात या व्हिडिओमधून.
हे आमची हिरोईन जरा फोनमध्ये जरा बिझी आहे. हो, पण आमचे डिरेक्टर ज्यांना आम्ही खरंच खूप त्रास देत असतो आणि यांनी स्पेशल व्हिडिओ पण टाकलाय किती त्रास देतो आम्ही यांना. सो यांना जरा विचारूया की आम्ही काय त्रास होतोय तुम्हाला नेमकं.
काय मी सांगू शकतो तुम्हाला सगळ्यांना हे त्रास काय देतात, पण आता गंमत अशी नाही की हा माझा चांगुलपणा आहे, मी हे सांगणार नाही आणि त्यांना नीच लोकांना माहिती आहे की मी सांगणार नाही म्हणूनच हे असं वाटतं.
<laughs> जुई, तुझं काय म्हणणं, खरंच आपण त्रास देतो का सरांना?
हो, भरपूर देतो.
हो ना,
बघितलं बघितलं, प्लीज.
ऍक्च्युली हे दोघे एकाच टीम मध्ये आहेत, अजिबात त्रास काही देत नाही आम्ही.
आणि आम्ही रोज नवीन नवीन गोष्टी शोधून काढतो कसा त्रास देता येईल.
अरे क्यूट जोडी, thank you, thank you so much.
असं म्हणत लाईव्हमध्ये दिग्दर्शकांनी जुई अमितला टोला लगावलं असल्याचं पाहायला मिळालं. तर मालिकेच्या शूटिंग दरम्यान अनेकदा जुई अमित सेटवर मज्जा मस्ती करताना पाहायला मिळतात आणि या दोघांचे व्हिडिओजही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरलही होत असतात.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.